मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या मला विचार असेल, देवाला कौल लावून देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही नंबर दिलेला, काय आटी दिला त्या आटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वाढवरीधाऱ्या माणसांकडून, पुजाऱ्यांकडून आणि लोकांना आलेल्या अनुभवावरून आम्ही माहिती तुम्हाला देत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही देवादिकांविषयी कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, गुपित माहिती सांगितल्या, गुपित सगळं काय असेल ते तुम्हाला सांगितलं मित्रांनो, जेणेकरून तुम्ही माहितीला वंचित राहू नये म्हणून. जर तुम्हाला काय आडा पिडा, साडेसाती, दलिंद्री, लक्ष्मी बांधण, चेडा गोटाचा प्रकार असो, तुम्हाला कुठली समस्या बघायची असेल तर तुम्हाला बघायला यायचं असेल तर मंगळवार शुक्रवार माझी गादी चालू असते मित्रांनो. व्हॉट्सअपवर नमस्कार मेसेज टाकायचा, व्हॉट्सअपवर लगेच तुम्हाला पत्ता आणि ॲड्रेस दिला जाईल. येण्याची वेळ मित्रांनो 10-11 नंतर कधी येऊ शकता, 6 वाजेपर्यंत मंगळवार आणि शुक्रवार आपली गादी चालू असते. न्यायाधीश गादी आहे मित्रांनो. जर गोरगरीब आला तर त्यांना सहकार्य देखील करण्यात येतं मित्रांनो. पण जे काय असेल ते सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा म्हणता, पैशाचं काम नव्हे. पहिला गादीला या देवीला नवस करून जावा तरी सुद्धा तुमची कामं होतात. असं नाही की प्रत्येक गोष्टीला फक्त दामच मोजावा लागतो, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. प्रत्येक गोष्टीत मला काय काय लोकांनी कमेंट केली किंवा पर्सनली कॉल लावला किंवा व्हॉट्सअपवर मला मेसेज केला, दादा माझ्या अंगामध्ये काट्या आल्यासारखे होतात, मला देवीची आरती ऐकायला लागली तर मला कसं तरी होतं, किंवा मला घामे घाम होतं, मला राग होतो, मला चिडचिडपणा होतो, आमुषा पौर्णिमेला जास्त त्रास होतो, मंगळवारी आणि शुक्रवारी तर जास्तच त्रास होतो, दादा नेमकं होते तरी काय? बघा, प्रत्येक मित्रांनो वेगवेगळं शास्त्र आहे. एकतरी दवाखाना प्रॉब्लेम असू शकतो, नाहीतरी मित्रांनो देवाचं वारं तुम्हाला येत असेल, नाहीतर मित्रांनो तुम्हाला इटाळ वगैरे चालत नसेल. जर तुमच्या घरामध्ये परडे असेल, जुनी पुणीची परडे असेल, जुनी विनीचं मित्रांनो तुमच्या घरामध्ये देवीचा गाणं असेल, देवीचं वारा असेल आणि तुम्हाला ते माहीत नसेल तर तुम्हाला घुमण्याची देखील देवीची शक्यता आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय काय त्रास होऊ शकतो तर तुम्हाला मित्रांनो जडपणा येतो, लटपणा येतो, कामामध्ये मन नवऱ्याला बायकोसोबत आणि बायकोला नवऱ्यासोबत बोलू वाटत नाही, चिडचिडपणा होतो, लेकरा बाळांसोबत शिरू वाटत नाही, किंवा मित्रांनो तुम्हाला नाईटा येणे, खाज येणे, त्याच्यानंतर मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला त्रास होतो, किंवा मित्रांनो तुम्हाला भारून जातं, स्वप्न विचित्र पडतात. जर तुम्हाला देव यायचे म्हणलं तर मित्रांनो असे 3-4 कारणे असू शकतात. एक तर रडत येतं, एक तर तडफडत येतं, एक तर मित्रांनो घाणं टाकून येतं, एक तर बरबाद करून येतं. म्हणजे असं होण्याचं कारण वेगवेगळं असू शकतं. अंगातल्या वाऱ्याविषयी भरपूर असा व्हिडिओ कोणी बनवला असेल तर शोध अस्तित्वाचं प्रथम पहिले चॅनलला जी सत्यावर माहिती तुम्हाला देत असतं. पण ज्यांनी कुणी गोरगरीब असो, श्रीमंत असो, जेव्हा कुणाची कमेंट किंवा रिक्वायरमेंट असेल त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवून तुम्हाला जागृत करण्याचं काम हे मी करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला असा त्रास होत असेल किंवा स्त्रियांना असा त्रास होत असेल, घरातल्या स्त्रियांना किंवा पुरुषांना असा त्रास होत असेल तर तुमच्या अंगामध्ये वारे येण्याची शक्यता आहे. जर दवाखान्याचा प्रॉब्लेम रिपोर्ट नॉर्मल असेल तर मित्रांनो तुमच्या अंगामध्ये वारं येत आहे, तुमच्या कुलदेवताचं असू शकतं. ज्या व्यतिरिक्त तुम्ही देवाची भक्ती करताय, आकर्षण आहे त्या देवाविषयी तुम्हाला, त्याचं वारं येण्याची शक्यता आहे. अंबाबाई असो, काळूबाई असो, सप्तशृंगी माता असो, यल्लम्मा असो, रेणुका माता असो, माहुरगडची रेणुका असो, धावजी पाटील असो, त्याच्यानंतर मित्रांनो वेगवेगळे देवी देखील तुमच्यात येण्याची शक्यता आहे, कुलदेवता तुम्हाला येण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला उनी जुनीची परडी असेल किंवा वारा असेल तर मित्रांनो तुम्हाला येण्याची शक्यता आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पहिला कसं ऐकायचं तर मित्रांनो जर सासूबाईच्या अंगात वारे असेल तर त्यांची सून हे वाऱ्यांना डिमांड देत नसेल किंवा वारं त्यांनी खुटवलं देखील असेल, ते वारं वेगळं कारणास्तव निघून पण गेलं असेल, तर सून जर तिची म्हणजे तिची सून तर मित्रांनो देवामध्ये भक्तीमध्ये लीन असेल तर तिच्या अंगामध्ये मित्रांनो पूर्वीचं वारं येण्याची शक्यता असते. ते तडपून येतं, ते घाबरटपणा येतं, अंगामध्ये लाईटा खाज वगैरे येऊन येतं, त्रास देऊन येतं, मित्रांनो डोकं जाम झाल्यासारखं होतं, अचानक दवाखान्याचे प्रॉब्लेम देखतात तुम्हाला वारं येत असेल तर मित्रांनो. मग हे वाऱ्याची पाळणूक कशी करायची, लवकरात लवकर कसं ह्याच्यामधनं मार्ग काढायचा, त्याच्यानंतर कशी सेवा करायची बघा. सर्वप्रथम मंगळवार आणि शुक्रवार एक नारळ घ्या, काळे तीळ घ्या, त्याच्यानंतर एक लिंबू घ्या मित्रांनो. अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार जसं तुम्हाला सोपं पडेल, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेन ह्या वारी, तर मित्रांनो त्या वारी तुमच्या अंगावरून वावळून टाकायचं. एक लिंबू देवापाशी ठेवून तुम्ही परत ग्रहण करायचं पाण्यामध्ये. पाण्यामध्ये पिल्यानंतर मित्रांनो 5 मंगळवार किंवा 5 शुक्रवार तुम्हाला स्वतःचा पंचअमृतानं पंचगव्यानं तुमचा अभिषेक करून घ्यायचा. त्याच्यानंतर देव धुवायचे, एक चिंत देवांमध्ये मित्रांनो लीन व्हायचं आणि त्यांची पूजा करायची. थोडक्यात त्रास तुम्हाला होईल पण मित्रांनो देवाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल, हे मात्र लक्षात ठेवा. हे ते केल्यानंतर, हे तोडगा तुम्ही केल्यानंतर अमावस्या किंवा पौर्णिमा असेल त्या टायमाला ज्या देवाची तुम्ही भक्ती करताय, जेव्हा तुम्हाला वाटतं की माझे हे देव येण्याची शक्यता आहे किंवा एव्हरीवन तुम्हाला माहितीच नसेल मला कुठला देव येतोय, तर मित्रांनो कुठल्याही देवाच्या मंदिरात जाऊन किंवा स्वतःच्या घरातल्या देवाला दही भाताचा आणि लिंबाचा मित्रांनो नैवेद्य दाखवा आणि मित्रांनो धूप आरती करा. बघा तुम्हाला 5 मंगळवार नंतर तुमचं वारा असेल तर 100% 1001% माझी गॅरंटी तुमचं वारं खुलेल, होणारा त्रास पण होणार नाही. जर घरामध्ये वेगळीच निगेटिव्ह व्यक्ती असेल, जसे करणी भानेमतेचा त्रास असेल, पहिला त्याच्यातून रिकामी व्हा. गाणीमध्ये देव येत नाही तेवढे तुम्ही किंवा आम्ही पवित्र नाही. पहिल्याचे लोक भक्ती खूप करायची, तेव्हा गाड्या मोटरा नसायच्या, पायी पायी देवाला जात होती, बैलगाड्यातून देवाला जात होती, 2-2 ते 3-3 दिवस जायचे देवाला, किलो 200-200 किलोमीटर म्हणल्यावर आत्ता माणसाकडे गाडी आहे, अर्ध्या एक तासामध्ये येऊन जातो. कष्ट काय लागत नाही, फक्त विचारामध्ये डोक्यामध्ये वेगवेगळे विचार असतात, पण देवाचा कधी विचार होतो. जेव्हा देवळात गेला, मंदिरात गेला, त्या टायमाला फक्त देवाचा विचार होतो. ऐन टायमाला देव आठवत नाही. जेव्हा तुम्ही गाणामध्ये असता, ऋण पाणी झालेलं असतं, व्याज भरपूर झालेलं असतं, कोण तुम्हाला किंमत देत नाही त्या टायमाला तुम्हाला देवाची किंमत तवा कळत असते, मग देवापाशी झुकायला जात आहे. म्हणून म्हणतात बघा, मनामध्ये भक्ती नसेल तर देव पण तुम्हाला पावत नाही. मनामध्ये जर भक्ती असेल आणि तुम्ही कुठेही असाल, मस्त जप तप करू नका, पण मनामध्ये आत्म्यातून जर तुम्ही देवाला हाक मारत असेल त्या टायमाला देव तुमच्या हे सोबत असतो. हे माझं वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. संत तुकाराम महाराज असो, संत ज्ञानेश्वर महाराज असो, सदैव मित्रांनो जप तप करत बसत नव्हती. सदैव त्यांच्या मुखामध्ये मित्रांनो फक्त हरींचं नाव, विठ्ठलांचं नाव होतं. बामा खेपा असो कलकत्त्याचे किंवा मित्रांनो रामकृष्ण परमहंस असू दे कलकत्त्याचे, आपल्या महाराष्ट्राचे सुरूरचे धावजी पाटील असू दे, गुंजी साहेब असू दे, मांगीर साहेब असू दे, त्यांच्या मुखात देखील काळूबाईविषयी निष्ठवंत भक्ती होती. म्हणून आज त्यांना शक्ती भेटली आणि त्यांची सेवा हे तुम्ही आमच्यासारखे सार्वजनिक लोक त्यांची सेवा करतात, हे मात्र लक्षात ठेवा. मनामध्ये भक्ती हवी हो, पण लोक देवळात जातात फक्त काम काढवण्यासाठी. माझं हे काम होऊ दे, देवाला देतात रुपयाचं नाणं मागून घेतात, देवा माझं करोड रुपयाचं काम होऊ दे म्हणून. असं कसं होतं का? गोर गरिबाला जेवण दिलं पाहिजे, ज्यांना अन्न पाणीची किंमत आहे त्यांना अन्न पाणी दिले पाहिजे. तर मित्रांनो देव देखील तुम्हाला तिथं देखील प्रसन्न होऊ शकतो. प्रत्येक गोष्टीला ध्यान तप करत बसू नका, असं नव्हे तर मनामधनं भक्ती हवी. जर भक्ती असेल तर शक्ती तुम्हाला अवश्य भेटते. जशी भक्ती तसं मेवा, हे मात्र लक्षात ठेवा. आणि तुम्ही माझी गोष्ट तुम्ही मनामध्ये ठेवा, लक्षात ठेवा. माझे वाक्य हे टोचतील, पण मित्रांनो माझे वाक्य सत्यावर असतात, दुसऱ्याच्या बुवा वावासारखे नसतात की दाखवायचं वेगळं करायचं वेगळं, त्याच्यानंतर नाही फरक पडला की माझ्या चेल्यांचा फोन लावा, चेला म्हणतोय माझा गुरु कामाचा गुरु सोबत असतो. परत काही लोक स्वतःचेच उभे करायचे, नंतर बघा ह्या बुवा बाबाला किती फरक पडला. काय काय इंस्टाग्रामवर आता वेगळा स्टेट चालू, चेडा गोठा मिळेल. काय काय वेळेस आमच्या बिन डुप्लिकेट आयडिया आलेले आहेत, आता यांच्याकडनं चेडा गोठा मिळेल. फसवू नका. किती जणांचे आम्ही तर तोंड बंद करणार, तुम्ही फसलं नाही पाहिजे, योग्य त्याच ठिकाणी तुम्ही गेलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. जर अशा त्रास तुम्हाला होत असेल, ते अथवा पुरुष असो अथवा स्त्री असो, त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि दुसरी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे इटाळ, दहावीचं खायचं नाही, त्याच्यानंतर पाचवीचं खायचं नाही, शिवता शिवत टाळायची, शिवत्याला खायचं नाही. आजकाल कुठली बाई कशी बसते, काय करून आलेली असते हे तुम्हाला माहीत नाही. मग सर्व पवित्र आहे, तो डोळे पवित्र तर आत्मा बी पवित्र, मग ते पुढं कोणी असो. पण आजकाल तसं राहिलेलं नाही. समजलं तर सर्व आहे, पण तुम्ही समजून घ्यायला मात्र रिकामी नाही. लक्षात ठेवा, वाक्य लक्षात आले पाहिजे. त्याच्यामुळं ना मित्रांनो हे 5-6 गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर वारा असेल तर 100% त्रास कमी होईल. पण दवाखान्यावर पण विश्वास ठेवला पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. ज्या टायमाला मित्रांनो लक्ष्मणाला बाण लागला त्या टायमाला हरी मित्रांनो जादू करून त्यांना मित्रांनो उठवलं पण असतं, पण हरीनं तसं केलं नाही.
हरीने वैद्याला बोलून आणलं, वैद्याला बोलून आणलं आणि ते वैद्य कोणाचा होता तर मित्रांनो ते राक्षसाचा, म्हणजेच की मित्रांनो रावणाचा. मित्रांनो ते आयुर्वेदिक काय असेल ते डॉक्टर होता. त्या टायमाला त्यांनी सांगितलं संजीवनी बुटी आणायला, तेव्हा हनुमानजींना कळलं नाही, डोंगर उचलून आणला आणि त्याच टायमाला त्याच वेळेवर त्यांचा विलास झाला आणि ते जिते झाले. म्हणजे हरी मित्रांनो विचार करा, साक्षात विष्णू, जे विष्णूंची भक्ती शिवशंभो करतात ते विष्णूंना मित्रांनो शेवटी वैद्याकडून करून काम करावं लागलं. म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, जेव्हा धर्तीवर मी येईल त्या टायमाला जसे धर्तीवर माणसं राहतील त्यांच्यामधनं चांगला प्रभाव मला शिकायला भेटेल आणि तुमच्या आमच्यासारख्याने शिकण्यासाठी पाहिजे. दवाखाना हे आपल्यासाठीच आहे, सर्व सोयी करून द्यावं गेलेलं आहे, पण प्रत्येक गोष्टीला अंधश्रद्धा नसावी, मनामध्ये श्रद्धा असावी. चांगलं काम सांगायचं माझं आहे, ऐकायचं नाही ऐकायचं हे तुमचं काम आहे मित्रांनो. आजकालचे बुवा बाबा फक्त पैशापोटी काही सांगतात, माझ्या गादीला आणि तुझ्या गादीला, पण माझं तसं नाही. घर बसल्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगून जात असतो, पण आमच्याकडे या हे तुमची इच्छा असते, या किंवा नका येऊ, मला कुणाची गरज नाही. मला फक्त सत्य सांगायचं आहे, सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा. मला माझ्या काळूबाईचं धावजी पाटलांचं नाव खराब करायचं नाही. जेवढं माझ्या गुरूंनी मला ज्ञान दिलेलं आहे, जेवढं मला शिकवलेलं आहे, हे तुमच्यापर्यंत कसं पोचल ह्याची मी मित्रांनो दक्षता घेतो आणि तुम्हाला बारीक तिरकी चोडगे देखील सांगत असतो. मग तुमच्या प्रॉब्लेम भरपूर असतात, दादा माझं असं झालं, माझं तसं झालं, पण एकदा तरी तुम्ही माझ्या गादीला आलं पाहिजे, किंवा या किंवा नका येऊ. जर पटत असेल तर या, पटत असेल तर काम करा, नसेल तर काम करू नका. मी पहिला गुण देतो, त्याच्यानंतर काम हातात घेतो. जर त्यांना गुण नाही पडला तर मी रामकृष्ण हरी बोलतो, परत माझ्या गादीला येऊ नका. पण माझ्याकडनं जर होत असेल तर 100% मी काम करून देण्याचं कार्य पार पाडतो, हे मात्र लक्षात ठेवा. हे 5-6 गोष्टी जर तुम्ही केल्या मित्रांनो तर 100% तुम्हाला वाऱ्याचा त्रास असेल तर 100% तुमचं वारं खोलेल. हे कुठल्याही देवाचा असो, नवनाथांचा असो व कुठल्याही देवादिकांचा असो, वारं मात्र खोलेल, हे मात्र लक्षात ठेवा. तिसरी गोष्ट सांगायचं विसरलो ते म्हणजे जर तुम्हाला कोणी काय केलेलं असेल, लक्षात ठेवा आजकालचे लोक खूप चाबरे झालेले आहेत, सांगता येत नाही, दुनिया बदललेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तेच फटके तुम्हाला पडतात का, तुम्हाला पहिला जुनी वळीची काय करणी भानामती कुणी केलेली आहे का, हे देखील तुम्ही बघितलं पाहिजे आणि त्याचा त्रास आधी पहिला बघितला पाहिजे, त्याच्यानंतर ह्या गोष्टी तुम्ही केले पाहिजे मित्रांनो. अशा गोष्टी भरपूर आहेत, अशा माहित्या भरपूर आहेत, ते तुम्ही घेतल्या पाहिजे आणि तुमच्या रोजच्या डेलीच्या रुटीनमध्ये तुम्ही ते मित्रांनो केल्या पाहिजे, तरच तुम्हाला शांती मित्रांनो भेटत असते. हे मात्र लक्षात, प्रत्येक गोष्टीला अंधश्रद्धा नव्हे तर श्रद्धा बी हवी. त्याच्यानंतर ते म्हणतात ना, जेव्हा डॉक्टरकडनं काय होत ना, ते म्हणतात सगळं देवाच्या उपर असं म्हणतात, म्हणजे की देवाच्या वर. मग विचार करा, ज्या टायमाला हे ताकद पोचत नाही त्या टायमाला देवाचा आशीर्वाद पोचत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. काय लोक म्हणतात देव हे सगळं अंधश्रद्धा आहे, अंधश्रद्धा नव्हे. संत तुकाराम महाराजांनी विठ्ठलांची सेवा केली, विठ्ठलांना प्रसन्न करून घेतलं, अंधश्रद्धा नव्हती. त्याच्यानंतर मित्रांनो रामकृष्ण परमहंसांनी कालीला प्रसन्न करून घेतलं, कसं ते पण मित्रांनो संत होऊन.
ते खोटं नसू शकतं. धावजी पाटलांनी महाकाली मशानकाली तारामाला प्रसन्न करून घेतलं. आज त्यांची पूजा केली जाते आणि त्यांचे काही वाक्य देखील आपल्याला ऐकायला भेटतात. हे मित्रांनो अंधश्रद्धा नव्हे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, जनाबाई, त्याच्यानंतर मित्रांनो असे काही आगुरी होऊन गेले, शंकर खेपाई होऊन गेले मित्रांनो, त्यांनी देखील सेवा केली. मित्रांनो भरपूर असे साधू संतांनी उल्लेख केला आहे. परमपिता परमात्मा आहे, देव आहे, फक्त भावना पाहिजे बघण्याची, हे मात्र लक्षात ठेवा. मनी नाय भावन देवा मला पाव, अशानं देव पावत नसतो, उलट फटके देत असतो. असं पण म्हणत नाही की देव की मलाच पूजा, मलाच हे आणून द्या, देव असं कधीही म्हणत नाही. फक्त तुमची नीती साफ असेल तर तुमचं सर्व काही साफ आहे, कोणीही मध्ये येत नाही. हे 5-6 गोष्टी जर तुम्ही केल्या, तुम्हाला ह्या गोष्टीचा त्रास होत असेल तर 100% मित्रांनो तुम्ही बघितल्या पाहिजे. 3 गोष्टी सांगितल्या. एक तरी मित्रांनो दवाखाना प्रॉब्लेम असू शकतो. जर रिपोर्ट नॉर्मल सगळं असेल, दवा तर तुम्हाला चालतच नसेल तर मित्रांनो देवाचा घाणा, जर देवाचा दाना घाणा चालत नसेल तर मित्रांनो कुणीतरी बाहेर केलेला असेल. मग ह्या तिन्ही गोष्टीमध्ये एकदा दवाखाना झाला नाही, रिपोर्ट आल्या तर मित्रांनो कुठल्या तर ह्या 2 गोष्टी बघण्यासाठी कुठल्या तर बुवा बाबाकडे जावा, जेणेकरून तुमचा फेरा होणार नाही. आणि दुसऱ्यांनो मित्रांनो अशा बुवा बाबाकडे जावा जे करून सोशल मीडियावर फक्त बकवास करण्याशिवाय त्यांना काम नाही, अशाकडे जाऊ नका. सोन्या चांदीला बोलू नका. जेव्हा तुम्हाला तिथं फरक पडेल त्याच बुवा बाबाकडनं काम करून घ्या. हे माझं तुम्हाला सत्य सांगणं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, काळूबाईच्या नावानं चांगलं, आई राजा उदे उदे, किंवा मित्रांनो तुमच्या देवीचं काय तुम्ही पूजा करत असाल, उद्या उद्या चांगले बोलत असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. सत्यावर माहिती देतोय म्हणून लाईक तुम्ही कमी करताय, पण लक्षात ठेवा हे सत्य सांगणार असं कुठलं चॅनल असेल तर मित्रांनो मला देखील लिंक शेअर करा. असं सत्य सांगत नाही प्रत्येक मित्रांनो फक्त स्वतःचीच बाजू घेतो, प्रत्येक गादीचीच मार्केटिंग करतो. माझं तसं काम नव्हे. जेव्हापर्यंत हे सोशल मीडिया आहे, यूट्यूब आहे, तोपर्यंत तुम्हाला मी सत्य माहिती सांगणार, सत्य सांगून विजय होणार, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटूया.